आजच्या घडीला शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतोय. आम्ही एका सहीवर चारा छावण्या शेतकऱ्यांना दिल्या, आज मात्र 100 अटी या सरकारनं घातल्यात. हे निष्क्रिय सरकार आता पुन्हा निवडून येणार नाही याची काळजी आपल्यापैकी प्रत्येक जण करेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार संजय शिंदे यांना बहुमतानं निवडून आणाल असा विश्वास विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी पोथरे येथील जाहीर सभेत व्यक्त केलाय.
नाईक निंबाळकर यावेळी बोलताना म्हणाले की आज आमच्या आडनावाची माणसं तुमच्या तालुक्यात येऊन तुम्हाला फसवतात. त्यांना फलटण तालुक्यात मल्ला म्हणून ओळखलं जातं. स्वतःच्या संस्थेवर कर्ज घेऊन लोकांचे संसार यांनी उद्ध्वस्त केले. हे ज्या स्थिरीकरणावर मतदान मागत आहे ती योजना याच बापलेकांनी बंद पाडली होती. हा इतिहास सर्वांना माहित आहे. आमचे त्यांचे कोणतेच नाते नसून हे कर्जबाजारी मंडळी कधीच राजघराण्यातील असू शकत नाही. स्वतःचं कर्तृत्व शून्य असून ते लोकांना मतेच कशी मागतात असा प्रश्न त्यांना विचारला. आमच्या तालुक्यातून आलेली ही कीड कायमची राजकारणातून हद्दपार करण्याची संधी आपल्याला आली आहे. मोहिते पाटील यांच्यावर बोलताना निंबाळकर म्हणाले की यांच्या संस्था आज अडचणीत आहे म्हणून यांनी पक्ष सोडलाय. शंकरराव मोहिते पाटील यांचं हे घर आता राहिलं नाहीये. यांनी सत्तेत असताना जिल्हा बँक, कारखाने यावर कर्ज काढलं म्हणूनच आज राष्ट्रवादी ते सोडून गेले. रश्मी बागल यांनी सरकारविरोधी आपला रोष आपल्या भाषणातून व्यक्त केला. तर संजय मामा शिंदे यांना प्रामाणिकपणे साथ देत आपल्या तालुक्यातून लीड देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे संजय पाटील घाटणेकर, दिग्विजय बागल, विलासराव घुमरे, यशवंत शिंदे, सुनील सावंत, गौतम ढाणे यांनी आपलं मत व्यक्त केलंय. या सभेला किसन झिंजाडे, चिंतामणी जगताप, विलास पाटील, संतोष वारे, प्रकाश झिंजाडे, सरपंच हरिश्चंद्र झिंजाडे, आशिष गायकवाड, सोपान शिंदे, संजय सावंत आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
राजघराण्याशी या सद्गृहस्थाचा गाडीने संबंध नाही. उलट आज सर्व नाईक निंबाळकर भाऊपणा 90% आमच्या मागे असतो आणि हे एकटंच घर जणू काय वाळीत टाकल्यासारखं एकटं असतं. आणि फक्त ते एकच करतात, जेव्हा उपयोग करून घ्यायचा असतो तेव्हा त्यांना माझ्या आजोबांच्या नावाची आठवण येते. मालोजीराव नाईक निंबाळकरांचा मी अमुक आहे तमुक आहे तमुक आहे. कधी आज तर सांगतायत रामराजांचा पुतण्या आहे, त्यांचे वडील सांगायचे मालोजीराव नाईक निंबाळकरांचा मी नातू आहे, आणि खरा नातू मानत होता माहीतच नव्हतं. मी खरा नातू, माझे भाऊ सख्खे नातू, हेच सांगायचे मी नातू, इलेक्शन पुरतंच सांगायचे. त्याच्यानंतर अहो रात्र या मंडळींनी आम्हाला शिव्या दिलेल्या आहेत. अर्थात शिव्या दिल्यात म्हणून काय आम्ही गप्पा बसणारी माणसं नाही आहेत. मला हळूहळू माझे गुण कळतील.
मी काय शिव्या देत नाही. शिव्या देणाऱ्यांची जीभ कापावी कशी आणि तोंड बंद करावं कसं, याच्यात आमच्या जिल्ह्यात माझा हात धरणारा माणूस कोणी नाही. अरे पहिला मुद्दा आहे की यांचा आणि आमचा संबंधच नाही, आणि जरी असता माझा सक्का भाऊ जरी असता तरी आमच्या रक्तात हे नातं नाही आहे, हे विश्वासघाताचं राजकारण आमचं नाही. सांगायचं एक, करायचं एक, सांगायचं एक, करायचं एक, हे त्यांनी केलं. हे घर खरं काँग्रेस यायचं निष्ठावंत 78 साल, या दोन मुलांचा जन्मही नसेल तेव्हाची गोष्ट आहे. जुन्या माणसांना, घाटणीकर साहेबांना कदाचित माहिती असेल आमच्या जिल्ह्याचा इतिहास. चव्हाण साहेबांनी वेगळी काँग्रेस काढली होती, वसंतदादांनी वेगळी काढली, चंडी काँग्रेस म्हणायची, चव्हाण रेड्डी काँग्रेस.
मग माझा प्रश्न असा आहे, आयात कधी करतात? ज्या वेळेला तुटवडा असेल त्यावेळेला. आज ऊसाचा साखरेचा तुटवडा नाही, आज कांद्याचा तुटवडा नाही. 56 इंचवाला कुठून कांदा आणि साखर आयात करतोय? युवकांनी सांगा. पाकिस्तानवरून. 56 इंचवाला कुठून आयात करतोय? पाकिस्तानवरून. एका गावात तुरी पिकल्या, आमच्या नागाप्पासारख्या माणसांनी देवळाली तुरी घेतल्या, तुरीला 5000 रुपये भाव आला. देवळालीला अख्ख्या वाटलं काय तुरी 5000 रुपयाला जाती, अख्ख्या गावानं दुसऱ्या वेळेला तूर डोबली. गावात तूरच तूर, भागात तूरच तूर. तुरीचा 5000 रुपयाचा भाव आला 2000 रुपयावरती. कशाचा परिणाम? तूर जास्त झाल्याचा परिणाम. मग ह्याच पद्धतीनं आज जर साखर जास्त आहे, कांदा जास्त आहे, तुम्ही पाकिस्तानवरून आयात का करताय? सरळ साधी गोष्ट आहे, ज्या वेळेला बाजारात माल वाढतो त्यावेळेला किंमत घटते, खाली येते. आज त्याचा परिणाम असा झालाय, सरकारचा GRA, इथं कारखानदार जबाबदार बसलेले आहेत, सांगावं कोणी किंवा तुम्ही सुद्धा आवर्जून माहिती काढावी. 3100 रुपयाच्या आत 1 रुपया साखर विकली तर शासन कारवाई करतंय. आणि व्यापारी इकडे म्हणतोय मला आज इथं साखर इतकी मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध आहे की 2900 रुपयाच्या वरती 1 रुपया मी तुमची साखर घेणार नाही, द्यायची द्या, राहू द्या, नाही तर तुमच्या तुमच्या गोडाऊनमध्ये. आजला परिणाम काय? यांनी म्हणायचं 3100च्या आत विकायचं नाही, ते म्हणतात 2900च्या आत घेत नाही. म्हणजे साखर कारखानदाराची अवस्था.
चेष्टेचा भाग नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि जे आज धुतल्या तांदळासारखं साफ असल्याचं जे आव आणतायत त्यांनी हे विसरून चालणार नाही. चिक्कीचा घोटाळा केला, तूर डाळीचा घोटाळा केला, ते पार्लेजीच्या बिस्किटाचा घोटाळा केला, दूध भुकटीचा भ्रष्टाचार केला. पार्लेजीचं बिस्किट समोर दुकान आहे, बारका पुडा पार्लेजीचा कितीला भेटतो दुकानदार?
5 रुपयाला. बंधूंनो, जर मी खोटं बोलत असेल तर तुम्ही मला कुठेही धरा. आणि महाराष्ट्र शासनाच्या बाल विकास महामंडळाचा, बाल विकास मंत्रालयाच्या सहीनं 24 रुपये 75 पैशानं हा पार्लेजीचा पुडा खरेदी केला जातो. तुम्ही ही तपासून बघा. भैयांनी.
तिथला तो काम करणारा तो स्टाफ अडचणीत येतो, तिथले कामगार अडचणीत येतात, तिथं वाहतूक करणारे तिथले लोक अडचणीत येतात. त्याच्यामुळं ही चुकी काय आमची नाहीये, ही चुकी या सरकारची आहे, म्हणून आज ही परिस्थिती आली आहे. जर तुम्ही आधीचा जर इतिहास तपासून बघितला तर कित्येक वर्षात आजपर्यंत कुठलेही पेमेंट ठेवलेले नाहीयेत आणि त्याच गोष्टीची तुम्हालाही जाणीव असावी. आज या सरकारमुळं ही परिस्थिती आली आहे आणि म्हणून ह्या सगळ्या अडचणी येत आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की साखर ती काही विकून कुठं पैसे ठेवलेले नाहीयेत, ती साखर तिथं आहे आणि ती विकल्यानंतर हे पैसे सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहेत. या सरकारने रिलीज ऑर्डर मेकॅनिझम आणले. जर 1 लाख पोती साखर असेल तर त्याचा वाटा प्रत्येक महिन्याला 10-10 हजार ती साखर विकूनच ते पैसे देता येतात, असा सरकारने नियम काढलाय आणि त्यामुळं त्वरित ते शेतकऱ्यांचे पैसे देता येत नाही, ह्याची तुम्हाला जाणीव असावी.
संघ बंद पाडला, दूध संघाच्या पगारी थकवल्या, शेतकऱ्यांचे दुधाचे पैसे दिले नाहीत, कारखान्याचे त्या शेतकऱ्याच्या घामाचे पैसे दिले नाहीत. अशा फसव्या उमेदवाराला फसवी पार्टी फसली. उमेदवार कसा पाहिजे ही सकट फसव्या पार्टीला समजलं नाही. आणि आदरणीय आपले नेते आदरणीय संजय मामा शिंदे या करमाळा तालुक्यात 2014 पासून राजकीय एंट्री होत असताना मामांनी अतिशय प्रामाणिकपणे मालक 4.5 वर्षामध्ये जिल्हा परिषदच्या सत्तेच्या माध्यमातून गाव ना गाव, वस्ती ना वस्ती पायाला भिंगरी लावून या तालुक्यातील कोपरा सकट सोडला नाही. 400 कोटी निधी माझ्या अंदाजाने सरपंच दिला या तालुक्याला. या तालुक्यावर मामांनी जरी मामा कायम म्हणायचे माझी जन्मभूमी जरी नसली तरी माझी कर्मभूमी ही करमाळा तालुका कायम राहील. बंधूंनो, हा मामाचा शब्द आपल्याला आहे.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, NTV news Marathi, Karmala, Solapur.